नमस्कार मंडळी, काल तुम्हाला तिळाच्या कुरड्या दाखवल्या आपण, परत
नमस्कार. साध्या कुरड्या दाखवल्या.
हा आज तुम्हाला आपण नवीन आयटम दाखवणार आहे,
नवीन आयटम नाही येतो.
कुरड्याच्या खारुड्या दाखवणार आहे तुम्हाला आज. <laughs>
काहून हसताव सोनूश बाप्पा?
हे पहा, ह्यो नवीन आयटम आहे.
पळी पापड्या म्हणते त्याला, पळी पापड्या.
याला काय म्हणते? हा, हे निघते का पण चिटकेल?
हा, पाणी मारलं की निघत्या त्या.
हा, हे बी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल.
हा,
कशी कशी याची रेसिपी,
त्याची <laughs> त्याची रेसिपी नाहीये.
कस काय झालंय असं?
चिक पतला झाला होता आमच्याकडून.
हा, तर ते कुरड्या करायचं काम लय कौशल्याचं राहतं. जर घोटाळा झाला तर मग हे असं काहीतरी वेगळंच होऊन बसतं. पहा, याच्या खारुड्या झाल्या, करायला गेले कुरड्या आणि झाल्या खारुड्या. आणि हे काय
हे वडे टाकले उरलेले ते खाली टाकून.
या पा वडा बी झाला. चिकापासून लय मोठे पदार्थ तुम्हाला बनवता येते.
नाही ना, उरलेलं मग काय करणार त्याच्यात, मग असे वडे टाकले ना.
हा, तर चला सोनूच्या मम्मीच्या कुरड्या दाखवतो.
या माझ्या काकूच्या आहे त्या काढल्या पा काही, पण आम्ही तिळाचं आदन मागून घेतलं त्याचं स्पेशल, तर ते पतलंच होऊन गेलं आमच्याकडून आणि अशा पळी पापड्या टाकणं पडल्या आम्हाला.
हा
नाही तर त्यांच्या बी कुरड्या छान झाल्या, त्या पण दाखवते मी तुम्हाला आणि माझ्या पण दाखवते, सगळ्याच्या दाखवते.
हा,
या इकडे
तर ह्या मामी कुरड्या काढून राहिल्या पा, याच्यावर उलट करेल याला आणि वरून पाणी मारलेलं आहे.
पाणी मारलेले पा, तेव्हाच निघत्या त्या.
मग त्या अशा निघून येत्या पा अशा.
हा
आज जरा व्यवस्थित वाळल्या नाही काय कोण?
नाही, आबाळ होतं ना सकाळून थोडस,
हा, आबाळ होतं ना त्याच्यामुळे ह्या पाय असं वल्ल्या राहिल्या पाया.
थोड्या वल्ल्या राहील. आता उद्या वाळवायच्या परत.
हा, नाही पण आज जरा किती मोठं वाळायला पाहिजे होतं या, कारण आता डायरेक्ट वल्लच दिसू राहिलं नाही सगळं.
हम्म
हे बाय
हा नाही वाळण उद्या त्या आता.
वाळण ना.
हम्म
तर ह्या मामीच्या कुरडाया आहे, तर याचा कलर बी जरासा घ्यायचे, पण थोडासा काळा सावळाच आहे पहा.
हा या काढल्या त्यांनी. हम्म
ह्या कोणाच्या आहे?
या मग जावाचे
तर या सीताच्या आहे. ह्या ह्या थोडा जास्त सावळ्या आल्या.
काहून तर त्याच्यामध्ये ना आमच्याकडून काळा चीक टाकलाय गेला जास्त.
हा, तर कलर पहा आता इथं तिघी जणीच्या कुरडाया आहे. आता तुम्हाला सोनूच्या मम्मीच्या दाखवतो.
चालतं.
हम्म. मामीच्या न सोनूच्या मम्मीच्यात काही जास्त फरक नाही, एकोणीस वीसचा आहे.
हा
हा, तर ह्या पहा, ह्या सोनूच्या मम्मीच्या कुरड्या आहे पहा,
हे आमचे. हा आता मस्त वाळल्या बघा त्या.
मस्त वाळल्या पहा.
हा
आणि आज वान्यरायनं बी लयच परेशान केलं आहे ना.
वरती गच्चीवर सामानच तेवढं झालं ना, ह्या कुरड्या या कुरड्या त्या कुरड्या, तिकडे तुरी वाळत घातलेल्या आहे डाळीसाठी.
इकडं मोठा मोठाले झाडं आहे बाजूला,
वान्यारा नेले तांद्याला
खाली वाळू घालाव तर कुत्रे परेशान करते, वर वाळू घालाव तर माकडं परेशान करते.
तर वान्यारा परेशान करते.
आणि आज डुग्गुला बी बाऊ झाला आहे ना बाई? काय झालं तुला?
ती बी आज कुरड्या घालायला गेली आमची. काय लागलं बेटा तुला? लागलं काय?
लागलं.
काय घुसलं तुला?
काटा.
का धसकट?
दक्कत.
धक्कट घुसलं का? कुणीकडे गेलती तू?
कुल्ला करायला.
कुल्ला करायला गेलती का?
कुरड्या करायला गेली तिच्या बाई संगती आणि तिला धसकाट घुसलं.
हा. आता सध्या कुरड्या करा सीझन चालू आहे ना.
इथं इथं.
अहो कुठं कुठं
कुठे?
इथं.
कुठं बेटा?
इथं.
हा, त्या तिकडं कुरड्या आहे पाय या या पाय त्या दाखवू राहिली ती.
हा हा दिसले.
त्या पाय या बाजा.
हा त्या त्या हा
तर असं आहे. काय म्हणते अजून सोनूची मम्मी? आणि हिला बी दुखापत झाली आज पाहू दी.
इकडं.
हा, तुला तर झालीच ग.
आम्हाला दोघीला लागला आज, मला बी चाकू लागला आज.
यायला दोघीला बी लागला आज. हम्म हम्म. तर याच्यात काय चूक झाली ती म्हणलं नेमकी?
काकू सांगा ना,
मामी सांगा.
त्याच्यामध्ये नाही का पाणी जास्त झालं होतं आमच्या.
हा हा, त्याची दोन तीन आदनं होती, एका आदनात गडबड झाली, थोड्याशाच खराब झाल्या.
हा तीन.
आरूला दसकट घुसलं म्हणून खास गडबड झालं कारण
हा आमच्या सकाळी सगळं हे झालं, ती रडत होती सगळे तिच्या नादात, मग इकडे पाण्याकडे कोणी लक्षच नाही केलं, किती टाकलं किती नाही, गडबड गडबड सगळी गडबडीत गडबडीत कुरड्या कधीच करू नये असं होऊन जातं पा. तर माझ्या नानानी सकाळीचे एक किलो तीळ आणले कुरड्या खायसाठी आणि असं करून ठेवलं पा माझ्या काकूनी.
हम्म
पा.
नाही होत असतं ते लेकराच्या चक्करमध्ये झालं.
हम्म.
तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.